मनोज जरांगेंचं उपोषण तेरा जुलैपर्यंत स्थगित. एका महिन्यात मागण्या मान्य न झाल्यास निवडणुकीत उतरणार, जरांगेंचा सरकारला अल्टिमेटम. सुनेत्रा पवारांची राज्यसभेवर बिनविरोध निवड. समीर भुजबळांना उमेदवारी न मिळाल्यानं भुजबळ नाराज असल्याच्या चर्चा, तर भुजबळांच्या शुभेच्छा आपल्यासोबत, सुनेत्रा पवारांची प्रतिक्रिया. विधानसभेसाठी मनसेचा स्वबळाचा नारा. सर्व जागांवर तयारीला लागण्याचे राज ठाकरेंचे मनसैनिकांना आदेश. महायुतीसोबत जाण्याबाबतचा निर्णय अद्याप नाही. आर एस एसनं भाजपला मोठं केलं, त्याच भाजपनं आर एस एसला संपवण्याचं काम केलं, संजय राऊतांचा आरोप. तर भ्रष्टाचाऱ्यांना सोबत घेणाऱ्या भाजपला आर एस एस विरोध करणार का, राऊतांचा सवाल. मर्सिडीज बेन्झ महाराष्ट्रात तीन हजार कोटींची गुंतवणूक करणार, जर्मनी दौऱ्यादरम्यान करार झाल्याची माहिती. पुणे अपघातातील मृतांना दारूच्या नशेत दाखवण्याचा प्रयत्न, माजी गृहमंत्री अनिल देशमुखांचा गंभीर आरोप. व्हिसेरा रिपोर्टमध्ये फेरफार केल्याचा व्यक्त केला संशय. धारावीकरांचं पुनर्वसन कुर्ल्यात नको, मंगेश कुडाळकरांची मागणी. मुलुंडमध्येही पुनर्वसनाला सोमय्यांनी केला होता विरोध. Nagpur चामुंडा एक्सप्लोजिव्ह कंपनीतील स्फोटात पाच जणांचा मृत्यू. Nagpur Amravati मार्गावरील घटना. नीट परीक्षेत ग्रेस मार्क मिळालेल्या एक हजार पाचशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांचा निकाल रद्द करणार, केंद्राची सर्वोच्च न्यायालयात माहिती. विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षा देण्याची संधी.